नमस्कार मित्रांनो, मी Nawal Shinde, Om Shreem Aura and Astro वास्तूकडून आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल जो फक्त तिथी नाही, तो आहे भक्तीचा उत्सव, आत्म्याच्या जागृतीचा क्षण, कार्तिकी एकादशी. हाच तो दिवस जेव्हा पंढरपूरच्या वारीचं अंतिम पर्व असतं. संतांच्या अभंगांचा गजर, टाळ मृदुंगाचा नाद आणि लाखो वारकऱ्यांच्या ओठांवर एकच नाम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चला तर मग या पॉडकास्टमधून अनुभवूया भक्तीचा प्रवास, कार्तिकी एकादशी आणि वारकरी संप्रदायाचं अद्वितीय तत्वज्ञान.
नमस्कार. अगदी जवळ येऊन ठेपलीये बघा कार्तिकी एकादशी. येत्या 2 नोव्हेंबर 2025ला पंढरपुरात तर तयारी आणि उत्साहाचं वातावरण आत्तापासूनच जाणवतोय.
हो, अगदी खरंय. लाखो भाविक विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने पंढरीकडे म्हणजे निघण्याच्या तयारीत आहेत आता.
तर आज आपण काय करूया, याच एकादशीवर जरा सखोल बोलूया. म्हणजे एकादशी म्हणजे काय, तिचं महत्त्व काय आहे, वेगवेगळे प्रकार कोणते असतात आणि तिच्याशी जोडलेल्या काही रंजक कथा काय सांगतात.
बरोबर.
आणि अर्थातच वारकरी परंपरेशी, विशेषतः पंढरपूरच्या वारीशी तिचं नातं किती घट्ट आहे हेही समजून घ्यायला हवं.
हो, नक्कीच. यासाठी आपण काय करू, काही पौराणिक ग्रंथ आहेत ना, जसं एकादशी महात्म्यमध्ये सांगितले, त्याचा आधार घेऊ आणि त्याचबरोबर आत्ताच्या काळात या व्रताचं महत्त्व कसं टिकून आहे किंवा पंढरपुरात वारीची तयारी कशी सुरू आहे याबद्दलचे काही लेख आणि वारकरी संप्रदायावरचे अभ्यासपूर्ण लेख पण आहेत, ते आपल्या चर्चेला एक दिशा देतील.
हम्म हम्म उत्तम. म्हणजे आजच्या आपल्या या चर्चेतून एकादशी व्रताचे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि काही व्यावहारिक पैलूही उलगडून बघूया आणि मुख्य म्हणजे वारकऱ्यांसाठी हे व्रत इतकं महत्त्वाचं का आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. चला तर मग.
तर मग सुरुवात करूया. एकादशी म्हणजे नक्की काय? अगदी मूलभूत गोष्ट काय आहे?
हो, म्हणजे चांद्र महिन्याचा प्रत्येक पक्ष असतो ना, शुक्ल आणि कृष्ण, त्यातला 11वा दिवस.
हां हां आणि या दिवशी करतात उपवास.
उपवास.
बरोबर.
पण उपवास हा शब्द आहे ना, त्याचा अर्थ फक्त अन्नत्याग नाहीये.
अच्छा.
हो, त्याची फोड केली तर उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे.
देवाच्या जवळ राहणे.
अगदी. देवाचं चिंतन, नामस्मरण यात जास्त वेळ घालवणे हा त्यामागचा फारा हेतू आहे. म्हणजे शारीरिक गरजा, इंद्रिय सुख यांपासून थोडं दूर राहून आपलं लक्ष, काय म्हणतात त्याला, आध्यात्मिक गोष्टींवर केंद्रित करणं.
बापरे, उपवास शब्दाचा अर्थ इतका खोल आहे तर.
हो ना. शास्त्रांमध्ये, विशेषतः ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितलंय की एकादशी म्हणजे सर्व पापांपासून आणि इंद्रिय सुखांपासून दूर राहण्याचा दिवस. आणि ही तिथी भगवान विष्णूंना किंवा कृष्णांना म्हणा खूप प्रिय आहे.
म्हणूनच तिला हरिवासर असंही म्हणतात, म्हणजे श्रीहरीचा दिवस.
हरिवासर.
हो, आणि असं मानतात की या व्रतामुळे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवंताची खरी भक्ती साधता येते.
एकादशीच्या उत्पत्तीबद्दलची एक कथा पण आहे ना, भविष्योत्तर पुराणातली, उत्पन्ना एकादशीची. ती काय आहे नक्की?
हो, ती कथा खूपच रंजक आहे. असं म्हणतात की पूर्वी कृतयुगात मूर नावाचा एक राक्षस होता, खूप पराक्रमी. त्याने देवांना जिंकून स्वर्गावर कब्जा केला होता. मग देव मदतीसाठी गेले विष्णूंकडे. विष्णू आणि मूर यांच्यात हजारो वर्ष युद्ध चाललं, घनघोर युद्ध.
हजारो वर्ष. अच्छा, मग काय झालं?
युद्धात थकलेले विष्णू जरा विश्रांतीसाठी बद्रिकाश्रमात एका गुहेत गेले. पण तो मूर राक्षस काही पाठलाग सोडेना, तो तिथेही पोचला.
अरे बापरे!
आणि विष्णू झोपलेले असताना तो हल्ला करणार इतक्यात काय झालं, विष्णूंच्या शरीरातून एक अद्भुत तेजस्वी शक्ती बाहेर पडली, एक कन्या.
आणि तिनेच त्या राक्षसाचा वध केला.
अगदी तसंच. तिने फक्त हुंकार केला आणि तो मूर राक्षस भस्म झाला. विष्णू जागे झाल्यावर बघतात तर हा प्रकार. ते खूप प्रसन्न झाले. त्यांनी त्या कन्येला विचारलं, तू कोण आहेस? त्याला ती म्हणाली, मी आपल्याच अंशातून म्हणजे उत्पन्न झालेली आपली शक्ती आहे. मग विष्णूंनी तिला वरदान दिलं.
काय वरदान दिलं?
ते म्हणाले, तू शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथीला उत्पन्न झालीयस, त्यामुळे तुझं नाव असेल एकादशी. आणि आजपासून जो कोणी भक्तियुक्त अंतःकरणाने तुझ्या दिवशी उपवास करेल, माझं पूजन करेल, त्याची सगळी पापं नष्ट होतील आणि त्याला अंती माझ्या धामाची म्हणजे वैकुंठाची प्राप्ती होईल.
म्हणजे एकादशी ही स्वतः एक दैवी शक्ती आहे. या कथेतून तिचं सामर्थ्य कळतंय.
निश्चितच. आणि म्हणूनच पुराणांमध्ये या एकादशीच्या सामर्थ्यावर खूप भर दिलाय. यामुळेच या दिवशी काही विशिष्ट अन्नपदार्थ टाळायला सांगतात.
हो, काय काय टाळतात?
यात मुख्य म्हणजे तांदूळ आणि तांदळाचे पदार्थ.
अच्छा, तांदूळ.
हो, तसेच गहू, ज्वारी, मका, बार्ली म्हणजे जव आणि काही डाळी पण आहेत, मूग, मसूर, तूर, वटाणे वगैरे. मोहरी आणि तिळाचं तेल पण वर्ज्य मानतात.
संत तुकाराम महाराजांनी तर खूपच म्हणजे तीव्र शब्दांत इशारा दिला याबद्दल.
हो, त्यांचा तो अभंग खूप प्रसिद्ध आहे. एकादशी सी अन्नपान, जे नर करीती भोजन, श्वानविष्ठे समान, अधम जन तो एक.
बापरे!
यामागचा हेतू तोच आहे बघा. अन्न खाल्ल्याने इंद्रिय कार्यरत होतात, मन चंचल होतं आणि व्रताचा जो मूळ उद्देश आहे, देवाचं स्मरण, चिंतन, त्यापासून लक्ष दुसरीकडे जाऊ शकतं.
पण काही लोक म्हणू शकतील की हे नियम वगैरे, म्हणजे अन्नपदार्थ टाळणं, आजच्या धावपळीच्या आयुष्यात हे पाळणं कितपत शक्य आहे?
बरोबर आहे प्रश्न. पण या नियमांकडे फक्त बंधनं म्हणून बघण्याऐवजी एका दिवसापुरता केलेला संयम किंवा इंद्रिय निग्रह असं पाहता येईल.
अर्थात प्रत्येकाने आपापल्या श्रद्धेनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच पालन करावं असाच सूर दिसतो. मूळ भावना जास्त महत्त्वाची आहे, ती म्हणजे देवाशी जोडले जाण्याची.
ते खरंय. आता आपण जरा वारकरी संप्रदायाकडे येऊया, कारण एकादशी आणि वारकरी संप्रदाय यांचं नातं तर अतूट आहे.
अगदी अगदी. वारकरी संप्रदाय म्हणजे महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचा आत्माच आहे. पंढरीची वारी करणारा तो वारकरी, ही व्याख्या जरी साधी असली तरी त्यात समता, भक्ती, मानवता याचा किती मोठा संदेश आहे. गळ्यात तुळशीमाळ, कपाळी गोपीचंदन आणि तोंडाने विठ्ठलाचं नाव, हीच त्यांची ओळख.
आणि संत ज्ञानेश्वरांनी पाया रचला, त्यावर मग संत नामदेव, एकनाथ, तुकाराममहाराज यांनी कळस चढवला. संत बहिणाबाईंनी किती सुंदर वर्णन केलंय त्यांच्या अभंगात. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेणे केला हा विस्तार, जनार्दनेकनाथा ध्वज उभारीला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश.
क्या बात आहे! हे वर्णन म्हणजे वारकरी परंपरेतल्या संत योगदानाचं सारच आहे. आणि याच परंपरेचा केंद्रबिंदू आहे पंढरीची वारी. विशेषतः आषाढी आणि कार्तिकी वारीला खूप महत्त्व आहे. हभप श्यामसुंदर सोन्नर महाराज एका प्रवचनात सांगतात बघा, पांडुरंग स्वतः भक्तांना म्हणतोय, तुम्ही संसारिक आहात, अष्टकरी आहात, कदाचित प्रत्येक वारीला नाही जमणार यायला, पण किमान आषाढी कार्तिकीला विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग.
अरे वा, हा तर देवाचा आणि भक्ताचा एक प्रेमाचा संवाद झाला.
हो ना. आणि याच प्रेमामुळे, म्हणजे अपेक्षाविरहित प्रेमामुळे वारकरी नेहमी आनंदी दिसतात, समाधानी दिसतात. कारण जिथे अपेक्षाच नाही तिथे अपेक्षाभंगाचं दुःख कसलं? फक्त विठ्ठलावरच्या प्रेमातून मिळणारा तो निखळ आनंद असतो.
आता येऊया आगामी कार्तिकी एकादशीकडे, 2 नोव्हेंबर 2025ची. या एकादशीला प्रबोधिनी किंवा देवउठणी असंही म्हणताल ना?
हो, त्यामागे चातुर्मासाची कल्पना आहे. आषाढी एकादशीला म्हणतात देवशयनी एकादशी. असं मानलं जातं की या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेत जातात, म्हणजे 4 महिने विश्रांती घेतात. हा काळ म्हणजे चातुर्मास.
आणि मग भक्त या काळात रोज पहाटे काकड आरती करून देवाला उठवायचा प्रयत्न करतात. उठा पांडुरंगा आता प्रभात समयोपातला अशा अर्थ्या गातात.
अगदी बरोबर. आणि कार्तिकी एकादशीला देव या 4 महिन्यांच्या झोपेतून जागे होतात, पुन्हा आपल्या कामाला लागतात. म्हणून तिला म्हणतात देव उठणी किंवा प्रबोधिनी, म्हणजे जागृत करणारी एकादशी.
कार्तिकी वारीला पण पंढरपुरात लाखो भाविक येतात नाही का?
हो, येतात ना. आषाढी वारी इतकी प्रचंड गर्दी नसली तरी कार्तिकीला पण 3 ते 4 लाख भाविक नक्कीच येतात.
ही संख्याही खूप मोठी आहे. ती वारकऱ्यांची विठ्ठलावरची श्रद्धा दाखवते.
आणि इतक्या मोठ्या संख्येने जेव्हा भाविक येतात तेव्हा प्रशासनाची पण खूप मोठी तयारी सुरू असते, नाही का?
निश्चितच. याचं महत्त्व फक्त आध्यात्मिक नाहीये, ते व्यवहारात पण दिसतं. लाखो लोकांच्या सोयीसाठी, सुरक्षेसाठी प्रशासनाची एक मोठी यंत्रणा कामाला लागते. विशेषतः त्यांच्या सोयीसाठी ST महामंडळ दरवर्षीप्रमाणे जादा बसेस सोडतं. प्रवासात सवलती पण मिळतात.
हो, त्या सवलती पण महत्वाच्या आहेत.
हो ना. पंढरपुरात स्वच्छता, आरोग्य, गर्दीचं नियोजन या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. यातूनच या वारीचं सामाजिक आणि प्रशासकीय महत्त्व पण दिसतं.
आणि त्या दिवशी शासकीय पूजेची पण एक वेगळी परंपरा आहे, बरोबर?
हो, परंपरेनुसार आषाढी एकादशीला शासकीय महापूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांना असतो, तर कार्तिकी एकादशीला हा मान उपमुख्यमंत्र्यांना दिला जातो.
अच्छा, आता आपण काही विशिष्ट एकादशी आणि त्यांच्या कथा बघूया का? कारण प्रत्येक एकादशीचं एक वेगळं नाव आणि वेगळं फळ सांगतात. त्यातून या परंपरेची विविधता कळते. उदाहरणार्थ पुत्रदा एकादशी.
ही पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. कथा अशी आहे की राजा सुकेतुमान आणि राणी शैब्या त्यांना पुत्र नव्हता म्हणून ते खूप दुःखी होते. मग ऋषींनी त्यांना सांगितलं की तुम्ही पुत्रदा एकादशीचं व्रत करा.
आणि त्यांना पुत्रप्राप्ती झाली.
हो, त्यांनी ते व्रत केलं आणि त्यांना पुत्रप्राप्ती झाली. म्हणजे ह्या कथेचं सार काय, की काही विशिष्ट इच्छा पूर्ण करण्यासाठी, जसं इथे संतान प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं.
आणखी एक आहे पापमोचनी एकादशी. चैत्र महिन्याच्या कृष्ण पक्षात येते ही.
हो, याची कथा मेधावी नावाचे ऋषी आणि मंजुघोषा नावाची अप्सरा यांच्याभोवती फिरते. मंजुघोषा काय करते? ऋषींची तपश्चर्या भंग करते. मग ऋषींना राग येतो आणि ते तिला पिशाच्च होण्याचा शाप देतात.
अरे रे!
पण नंतर त्यांना पश्चाताप होतो. मग ते तिला आणि स्वतःला पण या पापातून मुक्त होण्यासाठी पापमोचनी एकादशीचं व्रत करायला सांगतात. दोघांनी ते व्रत केलं आणि त्यांना पाप आणि शापातून मुक्ती मिळाली.
म्हणजे कळत नकळत झालेल्या पापांच्या क्षालनासाठी हे व्रत आहे.
अगदी, बोध तोच आहे.
मग कोणत्या प्रकारच्या पापांचा नाश होतो असं म्हणतात?
महात्म्यात तर ब्रह्महत्या, सोनं चोरणं, मद्यपान, गुरुपत्नी गमन, भ्रूणहत्या अशा मोठ्या पापांचा सुद्धा नाश करण्याची ताकद या व्रतात आहे असं मानलं जातं.
बापरे! आणि जया एकादशी, ती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते.
हां, याची कथा गंधर्व आणि अप्सरेशी संबंधित आहे. माल्यवान नावाचा गंधर्व आणि पुष्पवती नावाची अप्सरा इंद्राच्या सभेत नाचत असतात आणि एकमेकांच्या प्रेमात इतके रमतात की त्यांचं नृत्याकडे लक्षच राहत नाही.
मग इंद्र संतापला असणार.
हो ना, इंद्राने दोघांनाही शाप दिला, पिशाच्च योनीत जाण्याचा.
मग त्यांचं काय झालं?
शापित अवस्थेत ते दोघे हिमालयात भटकत असतात. थंडी, भूक, दुःख खूप त्रासलेले असतात आणि योगायोगाने तो दिवस असतो माघ शुक्ल एकादशीचा, म्हणजे जया एकादशीचा.
त्या दिवशी नकळतपणे त्यांच्याकडून उपवास घडतो. रात्री थंडीमुळे झोप येत नाही, त्यामुळे जागरण होतं आणि ते एका पिंपळाच्या झाडाखाली बसून रात्र काढतात. म्हणजे नकळत त्यांच्याकडून जया एकादशीचं व्रत पूर्ण होतं.
अच्छा, म्हणजे नकळत व्रत घडलं तरी फळ मिळालं.
बरोबर. भगवान विष्णूंच्या कृपेनं ते शापमुक्त झाले आणि पुन्हा आपापल्या मूळ रूपात स्वर्गात गेले. या कथेचं सार हेच आहे की एकादशीचं सामर्थ्य इतकं आहे की अगदी नकळत विनाहेतू जरी व्रत घडलं तरी मोठ्यात मोठी संकटं आणि पापं दूर होऊ शकतात.
या सगळ्या कथा ऐकल्यावर एक गोष्ट जाणवतीये की प्रत्येक कथेचा शेवट हा चांगला होतोय, उन्नतीकडे नेणार आहे.
अगदी बरोबर. या कथांमधून एक समान धागा स्पष्ट दिसतो, तो म्हणजे एकादशी व्रत हे आपल्या आयुष्यातल्या अडचणी, दुःख, पाप यांवर मात करण्यासाठी आणि ऐहिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रकारचं फळ मिळवण्यासाठी एक खूप शक्तिशाली साधन आहे. आणि याचा शेवटचा परिणाम म्हणजे भक्ती आणि मुक्ती. म्हणूनच एकादशीचं महात्म्य फक्त पाळण्यालाच नाही, तर ते वाचण्याला किंवा ऐकण्याला सुद्धा, ज्याला फलश्रुती म्हणतात, खूप महत्त्व दिलं गेलंय.
पण हे सगळं झालं श्रद्धेबद्दल, पौराणिक कथांबद्दल. वेब दुनियाच्या एका लेखात प्रश्न विचारलाय की ह्या व्रतांमागे फक्त श्रद्धाच आहे की काही व्यवहारिक किंवा मानसशास्त्रीय कारणं पण असू शकतात?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. काही जण एकादशीच्या उपवासाकडे आरोग्याच्या दृष्टीने पण बघतात, म्हणजे ठराविक दिवशी पचनसंस्थेला आराम मिळतो वगैरे. काही लोक चंद्राच्या कला आणि आपल्या शरीरातलं पाणी याचा संबंध जोडतात, पण याला अजून तरी म्हणावा तसा ठोस वैज्ञानिक आधार नाहीये.
अच्छा.
पण मानसशास्त्रीय फायदे मात्र नक्कीच दिसतात. विशेषतः वारकरी संप्रदायाच्या संदर्भात हे जास्त जाणवतं.
ते कसे काय?
डॉक्टर शैलेश लोमटे यांच्यासारखे अभ्यासक सांगतात बघा की वारीसारख्या सामूहिक अनुभवातून भक्तांना एक प्रकारचा मानसिक आधार मिळतो. भजन कीर्तनात रममाण झाल्यामुळे, एकत्र चालल्यामुळे काय होतं, रोजच्या आयुष्यातले ताणतणाव, चिंता विसरल्या जातात.
हे खरंय.
विठ्ठलावरच्या श्रद्धेतून, भक्तीतून त्यांना एक प्रकारची मानसिक शांतता मिळते, स्ट्रेस रिलीफ मिळतो, अनेकांना जगण्याची नवी उमेद मिळते, उत्साह मिळतो.
म्हणजे एकादशी आणि वारी या केवळ धार्मिक गोष्टी नाहीत, तर त्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्यासाठी पण चांगल्या ठरू शकतात.
हो, असं म्हणायला नक्कीच वाव आहे.
तर आपण आज एकादशीच्या अनेक पैलूंवर बोललो. तिचा पौराणिक उगम, कथा, वारकरी परंपरेतलं तिचं स्थान, विशेषतः कार्तिकी एकादशीचं महत्त्व, वेगवेगळ्या एकादशींचे उद्देश आणि लाभ आणि तिचे संभाव्य आरोग्य किंवा मानसशास्त्रीय फायदेसुद्धा. तर या सगळ्याचा म्हणजे गोषवारा काय सांगतो आपल्याला?
याचा अर्थ असा आहे की एकादशी हे फक्त एक धार्मिक व्रत किंवा उपवास नाहीये. ती एक संधी आहे आध्यात्मिक चिंतनाची, देवावरचं प्रेम आणि भक्ती व्यक्त करण्याची, सामाजिक एकतेचा अनुभव घेण्याची वारीच्या माध्यमातून आणि वैयक्तिक पातळीवर शारीरिक आणि मानसिक शांतता मिळवण्याची पण.
वारकरी संप्रदायाची जी मूळ तत्व आहेत ना, भक्ती, समता, नामस्मरण, शिस्त, ती सगळी या एकादशी व्रतामध्ये कुठेतरी दिसतात.
शेवटी एक विचार मनात येतोय. आपण पाहिलं की एकादशी महात्म्यामध्ये व्रताचे अनेक नियम सांगितलेत, म्हणजे काय खाऊ नये किंवा काही गोष्टी करू नयेत, केस कापणे, तेल लावणे, दिवसा झोपणे, निंदा करणे, जुगार खेळणे वगैरे.
हो, कामदा एकादशीच्या वर्णनात किंवा इतर ठिकाणी पण असे अनेक नियम सांगितले आहेत.
तर विचार असा आहे की आजच्या काळात जिथे सतत धावपळ असते, उपभोगावर भर असतो, तिथे श्रद्धेचा भाग जरी बाजूला ठेवला तरी या नियमांमधनं जी एक शिस्त किंवा आत्मनियंत्रण दिसतं, ते अगदी थोड्या प्रमाणात का होईना अंगीकारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आपल्या आयुष्यावर काही परिणाम होऊ शकेल का?
हा खरंच चिंतनाचा विषय आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळून आयुष्यात थोडा संयम, थोडी शिस्त आणण्याचे काही फायदे असू शकतात का, हे प्रत्येकाने स्वतःसाठी तपासून बघण्यासारखं आहे. या व्रतांच्या नियमांकडे केवळ कर्मकांड म्हणून न बघता त्यातला जो आत्मशिस्तीचा भाग आहे तो आजच्या काळातही काही प्रमाणात उपयोगी ठरू शकतो का, हा विचार करायला नक्कीच हरकत नाही.
अगदी. याच विचारासोबत आपण आज इथे थांबूया. पुन्हा एकदा 2 नोव्हेंबर 2025 रोजी येणाऱ्या कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरात जमणाऱ्या लाखो भक्तांच्या त्या निस्सीम श्रद्धेला आणि त्यांच्या अखंड वारी परंपरेला आमचा मानाचा मुजरा. हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नाही, ती आहे मनाचं शुद्धीकरण आणि आत्म्याशी संवाद. वारकरी परंपरेने आपल्याला शिकवलं, देह पंढरीचा, जीव पांडुरंगाचा. ही भावना जिवंत ठेवणं हेच खरं कार्तिकी एकादशीचं सार आहे. जर हा पॉडकास्ट तुम्हाला भावला असेल तर नवलशिंदे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये जरूर लिहा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया भक्तीच्या नव्या वाटेवर, नव्या विचारांसह. जय जय रामकृष्ण हरी.